बिग बॉस मराठीच्या पहिल्या सीझनमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे सई लोकूर. सईने आजवर अनेक हिंदी मराठी चित्रपटात काम करून स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. रुपेरी पडद्यावर काम केल्यानंतर वैयक्तिक आयुष्यात तिने 2020 मध्ये तीर्थदीप रॉय सोबत लग्नगाठ बांधली. लग्नाच्या 3 वर्षानंतर सईने डिसेंबर 2023 मध्ये एका गोंडस मुलीला जन्म दिला. गरोदरपणात तिचं वजन काहीसं वाढलं, त्यामुळे तिला सोशल मीडियावर सर्वजण ट्रोल करत होते. सई शेअर करत असलेला व्हिडिओ आणि फोटोजवर तिला नेटकऱ्यांनी खूप ट्रोल केलं. यावर आता पोस्ट शेअर करत सईने संताप व्यक्त केला आहे. सई लोकूरला 17 डिसेंबर रोजी कन्यारत्न प्राप्त झालं. आई झाल्यानंतर अनेकांनी तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला, परंतु काही लोकांनी वाढलेल्या वजनावरून तिला खूपच ट्रोल केलं. याच संदर्भात आता सईने पोस्ट शेअर केली आहे. सई लिहिते, लोकांना जाड आणि बारीक या पलीकडे काहीच दिसत नाही का? महिलांना गरोदरपणात साधारण 6 महिने रजा मिळते. या 6 महिन्यात बायका बाळाचं संगोपन करतात आणि त्यानंतर पुन्हा कामाला सुरुवात करतात. मी आई झाल्यावर अवघ्या 3 महिन्यातच पुन्हा एकदा कामाला सुरुवात केली आहे. उत्पादनांचा प्रचार आणि विविध जाहिरातींसाठी मी शूटिंग करते. एका आईला कामासाठी प्रोत्साहन करण्याऐवजी माझ्या वाढलेल्या शरीराबाबत कमेंट्स करत तुम्ही सतत ट्रोल करत आहात. ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. आपण कोणत्या प्रकारच्या मानसिकतेत राहतो? एकमेकांना पुढे घेऊन जाण्याऐवजी आपण एखाद्याला खाली खेचत आहोत, अशी संतप्त पोस्ट सई लोकूरने शेअर केली आहे. तर तुम्हाला अभिनेत्री सई लोकूर आवडते का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि सईच्या या पोस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.